काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे खासदार sandipan bhumre यांच्या ड्रायव्हरच्या नावे एकशे पन्नास कोटींची जमीन असल्यामुळे भुमरे कुठेतरी अडचणीत सापडले होते. त्यांच्या ड्रायव्हरला हैदराबादच्या सालारजंग कुटुंबातील वारसदाराकडून दीडशे कोटींची जागा गिफ्ट मिळाल्याचं बोललं जात होतं. पण ही जागा sandipan bhumreंच्या ड्रायव्हरला गिफ्ट कशी मिळाली हा प्रश्न उपस्थित केला जात होता. पण आता यात भर पडल्याचं दिसून येत आहे. तर आता एम I एमचे माजी खासदार imtiyaz jalil यांनी खासदार sandipan bhumre आणि त्यांचे पुत्र आमदार vilas bhumreंवर मोठे आरोप केलेत. vilas bhumreंनी ड्रायव्हरच्या नावे दीडशे कोटींची अडीच एकर जमीन हडपल्याचा आरोप करण्यात आला होता. आता ही जमीन अडीच एकर नसून साडेआठ एकर असल्याचा आरोप जलील यांनी केला. तर ह्या जमिनीची किंमत तब्बल पाचशे कोटी असल्याचा दावा जलील यांनी केला आहे. त्यामुळे भुमरे पिता पुत्रांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. तर पैठणचे आमदार vilas bhumre यांच्या ड्रायव्हरच्या नावे जमीन हडप केल्याचा आरोप काही दिवसांपूर्वीच करण्यात आला होता. आमदार vilas bhumreंनी हैदराबादच्या नवाबाच्या सालारजंगची जमीन ड्रायव्हरच्या नावे घेऊन हडपल्याचा हा आरोप होता. आता याच प्रकरणात एम I एमचे नेते imtiyaz jalil यांनी आरोपांचा मोठा बॉम्ब फोडलाय. मुळात ही जमीन अडीच एकर नसून पूर्ण साडेआठ एकर असल्याचा आरोप जलील यांनी केलाय. तर या जमिनीचं बाजार मूल्य पाचशे कोटी रुपये असल्याचा आरोप imtiyaz jalil यांनी केला. तर सिटी सर्वे कार्यालयात अधिकाऱ्यांवर दबाव आणून पी आर कार्ड तयार केल्याचा आरोपही जलील यांनी केला. आणि हे करताना खासदार sandipan bhumre आणि आमदार vilas bhumre यांच्या व्यतिरिक्त एका बड्या नेत्याचा फोन या अधिकाऱ्याला आल्याचा आरोपही जलील यांनी केला. तर वकील मुजाहिद खान यांनी पहिल्यांदा हे प्रकरण उजेडात आणलं होतं. तेव्हा त्यांनी दीडशे कोटींची अडीच एकर जमीन हडपल्याचा भुमरेंवर आरोप केला होता. मात्र आता त्यात भर पडली आहे. तर खासदार sandipan bhumreंच्या ड्रायव्हरच्या नावावर तीन एकर नाही तर कोट्यावधींची साडेआठ एकर जमीन हिबानामा करून घेतली आहे. पाचशे रुपयांच्या बॉन्डवर हिबानामा करून सिटी सर्वे ऑफिसमध्ये पी आर कार्ड करताना अधिकाऱ्यांना हाताशी धरण्यात आलंय. रातोरात या जमीन ड्रायव्हर जावेदच्या नावावर करून घेतल्याचं बोलल्या जात आहे. एवढंच नाही तर जमिनीची रजिस्ट्री न करता हा व्यवहार झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारचं सहा कोटी अठरा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं जलील यांनी स्पष्ट म्हटलंय. तर vilas bhumreंची ड्रायव्हर जावेद शेख रसूल यांच्या नावावर दीडशे कोटींची जमीन ही हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाची असल्याची त्यांच्या नातेवाईकांचा दावा आहे. ही जमीन ॲडव्होकेट मुजाहिद खान यांना कायदेशीर कचाट्यातून सोडवण्यासाठी दिली होती. याच प्रकरणात जलील यांचे sandipan bhumre, vilas bhumreंवर आरोप आहेत. तर हडपलेली जमीन अडीच एकर नसून साडेआठ एकर आहे. तर जलील यांचा आरोप जमिनीची किंमत तब्बल पाचशे कोटी असा आहे. तर पार्टनरला जमीन द्यायची असल्यानं अडीच एकराचा वेगळा हिबानामा पुढे आणलाय. ड्रायव्हर जावेदचं नाव पुढे करून ही जमीन sandipan bhumre, vilas bhumre यांनी बळकावल्याचा आरोप जलील यांनी केलाय. त्यामुळे आता या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी imtiyaz jalil यांनी केली आहे. त्यामुळे भुमरे पिता पुत्र अडचणीत सापडल्याचं पुन्हा एकदा समोर येत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.